सर्वांना गुड मॉर्निंग नाही आफ्टरनून झाले बघा. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर घातलाय आज पण युनिफॉर्म, अकोल्याला गेलेलो तर काम होतं. तर जेवाय बसले बघा ह्यानी. ओ जेवायला बोलवा. तर मी जेवण केले आणि आता ह्यानी राहिलेत, वेळ झालता म्हणून जेवायला. झाले जेवण त्यांचं पण थोडं. तर आजचा आहे दुसरा दिवस. तर म्हणजे काल पण ब्लॉग बनवलेला पण एडिटिंग झाला नाही म्हणलं, तर आजचा पण ब्लॉग त्याच्यामध्ये घ्यावा. <coughs> आणि आता आज जायचं आहे लसूण खुरपायला. तर मग ह्यांचं जेवण झाल्यावर मला मम्मी आली तिथं लसूण खुरपते. तर मला पण म्हणजे म्हणलं येते मी पण, ती एकटी कुठं खुरपायची, काकी पण कुठं गेली गवताला. तर बघूया आता मग जायचं खुरपून यायचं थोडंफार. झालं का नाही जेवण तुमचं? प्रकाशच पडतोय. जेवण नाश्ता चहा आता वाजले ते, त्यामुळे जेवणाची तयारी असेलच. आणि परत चार वाजता कार्यक्रम पण आहे. इथं काहीतरी पालखी पण येणार आहे वाटतं. आमच्या भाऊजींचं जेवण आहे, म्हणजे त्यांचा ग्रुप काहीतरी जेवणा जेवण प्रसाद देणार आहेत पालखीला. आणि आमच्या चुलत सासूबाईंचं पण काहीतरी सासऱ्यांचं सोमवार उजवायचे, तर त्याच्यासाठी पण संध्याकाळी जेवण म्हणजे जेवायला स्वयंपाकाला बोलवलेलं, पण वेळ झाला मग मला जायला. म्हणजे माझी मीटिंग आहे म्हणलं. तर म्हणली झालं तर या लवकर, नाही तर जेवायला तर या. तर बरं म्हणलं, मग जेवायला तरी जायचं परत. मग म्हणली स्वयंपाकाला आली नाही म्हणून जेवायला येऊ नको असं, म्हणजे कशी जावं असं म्हणू नको म्हणली, पोरं ते घेऊन या. म्हणलं बरं चालतंय म्हणलं, येतो संध्याकाळी. भाजी देऊ का? तर मग आजच्या जेवणात बघा वांग्याची भाजी आहे आणि भेंडी आणि भा चपाती, <coughs> रात्रीचा भात पण आहे, ठेचा सगळंच आहे. तर मी सकाळी पण खाऊन गेलेली, नाश्ता पण परत झाला म्हणून जेवत नाही जास्त, मला नाही भूक आता दुपारी बघूया. तर आले मम्मी खुरपत बसले, जास्त जास्त गवत झाले वाटतं लसणात, काहीच कळणार लसूण आहे का काय गवत आहे. त्यामुळं आता जायचं बघूया, तुम्हाला दाखवते केवढा लसूण आलाय आमचा. काय कोथिंबीर मेथी सगळं आले, पण तणच जास्त आले म्हणली मम्मी. आता काय होते काय माहिती, लय वेळ लागतो का किती. तर भावड्याचा आमच्या आहे दोन तीन वाप आहे ते त्यांचं मोठं, आणि आमचं कसं एकच वाप आहे, त्यात पण कमीच आहे थोडं. तर तेवढं तर मम्मीला परत घालवायचं राहणार नाही, त्यामुळं बघू म्हणलं आता चला. आत्या जेवण केली, गेली झोपायला आराम करायला. मला भट्टीचे कपडे आहेत भरपूर धुवायचे आहे ती, पण आता इथं काय म्हणते तर बोलवले तर मम्मी आले तर मला पण जायचं आहे, थोडं बघून यायचं. मी गेली पण नाही, हरभऱ्याची भाजी वगैरे पण खोडायची, तर बघूया मग काय होतंय. चला जाऊया मग, तुम्हाला दाखवते तिथलं पण मी.
पाण्यानं.
होय बघा आले रानात आमच्या इथं. बघा किती गवत आले भरपूर असं. मम्मी पाणी प्यायला लागली आमची बघा टपरी बांधून. ह्यात गवत आहे, कुठला लसूण हाय हाय लसूण येते ओळखायला म्हणा, पण लय गवत झाले अगं. हे काय बघा गवत किती.
ही ही काय पुढं काय आहे आणि सगळ्यात बघ लसूण बी तसाच आहे, अं, तण बी तसाच आहे.
त्यांचं जरा मोठं आहे लसूण काकीचं. आणि शेपू ती छान आलं तिकडं दाखवते.
होय, करड्याची भाजी
हे बघा कोथिंबीर कसं पुंजकाले तर. हे हे वाफा कुठला आहे आपला, कुठपर्यंत आहे?
ती सर्व सगळाच वापर आपला.
आणि हे अशी मेथी आली आहे भरपूर अशी.
अरे पांढरा
हे बघा मेथीची भाजी. आणि इकडं शेपू, चुका आणि काय दुसरं टाकले, करड करड्याची भाजी.
गरगटा.
कोथिंबीर लय लावली अगं.
बघ की त्याला म्हटलं हे काय न्यायची म्हटलं काय करते एवढं
हा
मुलकाची महाग का महाग आहे त्याचे पैसे कारण त्याचं झालं.
कोथिंबीर भरपूर अशी लावली. एवढं किती धन लय महाग नसते तुम्हाला.
आपण तिथं म्हणलो काय नवरा म्हणतो म्हणतो
नवरा मी माणसांना काय काय होय तर कोणाला मी काय म्हणत नाही.
नवऱ्याला काय सासूला सा ती का म्हणाल काकू काकू नको म्हणा, तिला वाटतंय म्हणावं मला आई.
ती म्हणलं मी जसं म्हणन तसं म्हणन.
संदीपची काकूच लागते.
ही जी काकू लागते
त्यांच्या मामीला मामाला पण मामा मामी.
तिचा ते विषय वेगळा झाला. म्हण ना तू म्हण म्हण असू दे. काकू तिला लय येते धुवाड्या काकू म्हणायला. लसूण बिसून उचलून माझी मला बरं मी बोलणार बोलणार तो का आम्ही असं खुरपायला लागले. इकडं काकी खुरपायला लागले. कुठे गेल्या टापरी बांधून? मम्मी कुठे गेली? भाजी वगैरे भारी आले बघ.
रूमला.
बाथरूमला गेली. इकडं बघा हरभऱ्याची भाजी खोडायला आले, पण आता फक्त खुरपायचं अगोदर, नंतर खोडायचं. कधी कधी खोडायचं ग?
पण आता
कधी खोडायचं हो काकू भाजी? लय आवडते सगळ्यांच्या आवडीची आहे भाजी.
भाजी खुरपण झाल्यावर, हरभऱ्याचं खुरपण झाल्यावर.
आम्हाला नाही
तिकडे नको तू काढू, तिक इकडचं काढलंस ना. आ
आ
मग टाइमपास कर.
बंगाल म्हणलं नाक देऊ केलं काय
नाही केलं.
मग कसं करा
कुठ
काय ते सोनूच मग म्हणले नुसते आपली बाजरीची भाकरी,
हा
भाजी भाकरी मेथीची काय ती
कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत करून.
झाडं केवढे आहेत भरपूर नारळ लागतेत.
ज्यांना पोर आहे त्यांनी असलं निवड खंडोबाच्या आहे त्याला करायला लागते नाही.
आणि इकडं मोठ्या चुलत्याचं घर आहे आमचं.
हा नागदेव करायला लागते आता
हाय सगळ्यांना या खुरपायला.
नागदेव करते.
हा बघा वहिनी म्हणते आमची हाय सगळ्यांना आणि या खुरपायला म्हणजे काम लावते युट्यूब फॅमिलीला बी.
पोराने अं, खायचं असते ना ते सगळं.
आणि आंब्याची झाडं आहेत, नारळ लय नारळ लागले, मोठी नारळ लागली वरती. अगं
चल दे मला नाही.
मला वाटलं संदीप तुमचं.
मला काय माहित नाही, आम्हाला काय पोरगच नाही त्या विशेष काय नाही अशी म्हणते ती म्हणून म्हणते मला.
म्हणते ती खाते ती की,
इकडं
हा
पण आम्ही ते नाही ते केलेलं, ते लावलेलं हे असं.
मका आहे दुसऱ्या चुलत्याची. आणि वहिनीला पण आज काम लावले जरा तिला व्यायाम होण्यासाठी, आणि बसूनच गवत काढते.
त्याला काय असते कामात आहे का तुम्ही?
<laughs> आणि इकडं ह्या दोघी कामाच्या आहेत बघा.
एक नंबर. आम्ही नाही कामात.
कशी
तुला तरी
मला सगळं येतंय, तुला काय वाटलं?
हम्म म्हणून कोथिंबीर मोडून
मम्मी उखाणा घे घे.
बोल की. हम्म.
मोठा मोठा घे उखाणा.
हा, नाद करायचा नाही.
आता आता आत्या म्हणली मागं पडशील तिकडं.
घ्या हो घ्या.
आणि लय लांबड लांबड उखाणा येतात बघा आमच्या आईला आणि इकडं वहिनीला बी ऐकायचं येतंय.
नाद करायचा नाही.
नाद करायचं नाही उखाणा का?
हा.
काय झालं?
म्हणलं ह्यांना सांगितलं युट्यूब फॅमिलीला की आमच्या आईला भरपूर उखाणे येतात.
खंडीभर एकदा करून दिले राहू दे ठेव.
एकच बोल नाही ती टाकलेलं पहिलं.
मोठा घ्या आणि छान
बरं नको खंडीभर करून.
एक असं लांब घे खितनं जी
हम्म.
कॉमेडी घ्या.
कॉमेडी नाही येत तिला, लय काय काय तसलं वेगळंच येते.
तसं कॉमेडी नाही का बाई मला येत.
मांजर
कुठे?
आवाज येतोय.
आणि हिथं रुडकून येतं मस्त. तुमचं सगळं नाही असा गेट करून घेतला का तुम्ही? मस्तपैकी असा लावायचा.
हो का नाही?
ही बाय वळगास गवत हाय की गवत पण ह्यात. ठीक आहे काय
पाला वाजला, मला वाटलं मांजरच आहे.
आजोबाला कळणार ना आता कुठला आहे. आणि त्याचा काकी संग काय केलंय सांग.
नाही नाही,
हा काय
या सरबत प्यायला सगळ्यांनी जरा.
<laughs> ए नको मला एवढा सरबत, तिकडं उठ ती ती बेला या सरबत घेत घ्यायला बघा आमचा बरो इस्त्री करायला लागला इकडं.
बारकच आहे जरा.
मस्त स्टार्चचे कपडे इकडं असे कपडेच लावलेत सगळी, कपडे कपडे कपडे.
कुणाला घ्यायचे असेल तर घ्या.
<laughs> काय?
कुणाला घ्यायचे असेल तर घ्या.